नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रतिकांत मोरे, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आपण 8वी NMMS mat बुद्धिमत्तेचा पेपर, जो पहिला पेपर असतो, इंग्रजी अक्षरमाला आणि वर्णमाला याच्यामधल्या क्रमामधला क्रमाने येणारं पुढचं पद या घटकावर असणारे प्रश्न जे तुम्ही पाहू शकताय समोर, अशा पद्धतीचे प्रश्न. आणि हे प्रश्न आपण बघणार आहोत 2022-23चे आणि 22-23च्या प्रश्नपत्रिकेची सुरुवातच या घटकानं झाली होती. हा आहे सहावा भाग, यानंतर एकच भाग उरतोय आणि याच्या आधीचे भाग जर तुम्ही पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि तिथून ते भाग पाहून या, मागचे सगळे प्रश्न तुम्हाला समजून जातील. चला सुरू करूयात भाग सहावा. आता प्रश्न बघा काय आहे, हा 2022-23चा प्रश्न आहे किंवा प्रश्नपत्रिका आहे आणि त्यातला पहिला प्रश्न म्हणजे सुरुवातच यानं झाली होती. तर W23 बघा, आता हा थोडासा गमतीशीर प्रश्न आहे, बघायला गेलं तर खूप सोपा वाटतोय आपल्याला हा. ठीक आहे, W 23 Y 25 B 28, पुढं तुम्हाला क्वेश्चन मार्कमध्ये दिला आहे, आता लक्षात घ्या, K 37 आणि शेवटी Q किती दिला आहे बघा, 43. ठीक आहे, आता पहा कशा पद्धतीने दिलेलं आहे. डब्ल्यूचा नंबरच 23 आहे, वायचा नंबर 25 आहे, बीचा नंबर 28 कसा? तर लक्षात घ्या, झेड 26 आहे ना, मग लगेच आपण एला 1 पकडूया, सॉरी एला आपण काय करूयात 27 पकडूयात, मग बी किती होतं त्या हिशोबानं 28 होतो, तसं 28 बी झालेलं आहे, म्हणजे 26 प्लस 2च आहे, लक्षात घ्या ते 28 म्हणजे काय 26 प्लस 2, त्या पद्धतीने आपल्याला उत्तर काढायचं आहे. आता बघूयात या ठिकाणी कितीचा फरक आहे दोघांमध्ये, पहिल्या 23 आणि 25 म्हणजे फरक कितीचा आला पहा, 2चा आला, पुन्हा कितीचा आला बघा बरं, प्लस 3 आला आहे, मग पुढं कितीचा पाहिजे, प्लस 4 पाहिजे ना, मग 28 अधिक 4 किती होतात 32, मग 32 असणारे पर्याय बघा किती आहेत, एकच आहे मित्रांनो, पर्याय एकच आहे आणि हाच 32 तुमचा असणार आहे. आणि 26 अधिक 6 32 होतं ना, म्हणून F 32 हे तुमचं बरोबर असणारं उत्तर असणार आहे. ठीक आहे, वळूयात पुढच्या प्रश्नाकडं. पुढचाही असाच कोडिंगमधला प्रश्न होता पहा. आता हा प्रश्न मला वाटतो बहुतांश जणाला जमला असेल, अगदी सोपा आहे, बघितलं की लक्षात आलं असेल. S 1 दिलंय, U 8 दिलंय, पुढं प्रश्नचिन्ह आहे, Y 64 दिलंय आणि A पुन्हा 125 दिलंय. लक्षात घ्या, 1 8 64 125 हे सगळे घनसंख्या आहेत मित्रांनो. काय आहेत ह्या घनसंख्या. मग आता मधली एक घनसंख्या ड्रॉप आहे, ती कुठली आहे 27. मग 27 ज्याच्यात आहे ते उत्तर आहे आपलं, पण 27 दोन ठिकाणी आहे म्हणजे हे दोन तर कटले, दोन पर्यायावर थांबूयात आपण. आता बघूयात की त्या अक्षरांमध्ये काय रिलेशन आहे. ठीक आहे, आपण पहिल्यांदा पहिलं अक्षर बघूयात एस. एसचा नंबर आहे 19, यूचा नंबर आहे 21, ठीक आहे, वायचा नंबर आहे 25 आणि एचा नंबर पुन्हा मी म्हणतोय 27. ठीक आहे, कारण झेडच्या नंतर आहे. मग आता बघा 19 21 म्हणजे कोण उरलं, 23 उरलं आणि 23 म्हणजे कोण, डब्ल्यू, म्हणजे डब्ल्यू 27 हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, अगदी सोपा सहज सोडवता येईल असा प्रश्न होता आणि याच्यात आपण वापरली कुठली कन्सेप्ट तर घनसंख्यांची. पुढच्या प्रश्नाकडे पाहूयात.
पुढचा प्रश्न आहे जो NPRTVXZBD पुन्हा प्रश्नचिन्हाने KMO अशा पद्धतीचा हे तुम्हाला आलेलं होतं. आता ह्याच्यात झालं आहे काय की हा जो प्रश्न आहे ना तो काय केलेला आहे बोर्डानं कॅन्सल केलेला आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर, हा प्रश्नच कॅन्सल केला होता कारण ह्याच्यात चुकीच्या गोष्टी आलेल्या होत्या, चुकीचे पर्याय आलेले होते, कारण फरक जो आहे ना तो स्थिर नाही आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं हा प्रश्न आपण बघणार पण नाही कारण हा प्रश्न बोर्डानं कॅन्सल केलेला होता. ठीक आहे, I hope की याच्यावरती बेस्ट असणारे पहिले दोन प्रश्न तर तुम्हाला नक्की समजले असतील. जर समजले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूयात शेवटच्या भागामध्ये लवकरच.